Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत. आपण बनवतोय तुळशीच्या पानांचा काढा आणि त्यासाठी मी सात तुळशीची पानं घेतल्या, थोडंसं आलं, एक कप पाणी आणि मी ही दालचिनी आणि लवंगाची पावडर बनवली, थोडीशी हळद. तर इथं आपण पातेल्यात एक कप पाणी घालायचं, तुळशीची पानं घालायची, आलं घालायचं, चिमटभर हळद, हळद सांडली माझ्याकडून, चिमटभर हळद आणि ही जी पावडर केली ती अगदी थोडीशी घालायची, चिमटभरच. लवंग आणि मिरी, सॉरी लवंग आणि दालचिनी. आता हे चांगलं उकळून घ्यायचं. एक तीन चार मिनटं उकळून घ्यायचं. आता याला बरोबर चार मिनटं झालेली आहेत आणि हा काढा तयार झाला आहे. आता आपण गाळून घ्यायचं आणि पिऊन घ्यायचं, सकाळी आणि संध्याकाळी दोन टाईम. आता थंडीचं प्रमाण खूप वाढत जाणार आहे, थोडंसं थंडीचं प्रमाण वाढलं आहे, त्यामध्ये खोकला कफ होण्याची शक्यता जास्त असते. तर हे असं घ्यायचं, अर्धा कप घ्यायचं, एक कपाचा अर्धा कप करायचं, एक कप पाणी असेल तर अर्धा कप करायचं. तर ह्याला मला आता चार पाच मिनटं झालेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया. हे असं गाळून घ्यायचं आणि हे पिऊन घ्यायचं. चला तर Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.